हा बघा, झालेली आहे होडी.
नमस्कार मंडळी, परत एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचा सगळ्यांचं स्वागत करतोय. तर कोकणात भरपूर सध्या पाऊस चालू आहे आणि त्यामुळे बऱ्याच ठे पाणी इल्ला. तर या व्हिडिओत मी तुमका आमच्या गावात जर पाणी इला तर तुमका दाखवतोय. तर चला. तर हे बघा, सर पाणी भरलेला असा, सगळ्याक पाणी आहे बघा. आणि ही सगळी भात शेती हा आणि थोडीशीच दिसता खाली, मग पुढे बघू शकता तुम्ही, काही एक दिसणार नाही. हे बघा, सगळ्यात पाणीच पाणी हा. आणि हे आमचो मुंबई गोवा महामार्ग. चला तुमका पुढे जाऊन दाखवते पाणी कसा कसा असा ता. तर पुढे असा तो पूर्ण होळ म्हणजे जी कापाई म्हणतात ती. आणि हे बघा पाणी हे सगळं आता शेतीत, हे बघा सगळं भरता पाणी. हे बघा हळूहळू शेतीमध्ये पाणी येतं. हे बघा सगळ्या का, आणि सगळी हयसर सगळ्याक शेती होती. आता पुढे जाऊया, आम्ही तुमका दाखवतोय. तडे जास्त पाणी हा. चला. तर हयसर ट्रॅक्टर होतो, हे बघा ठेवलो होतो. आणि हे बघा हयसरच पाणी हा, पाणी हे बघा भरत इल्ला, तडेपर्यंत पाणी हा. चला थंय जाऊन तुमका दाखवतोय.
सगळीकडे पाणीच पाणी आहे बघा. आणि ह्यो जो बोगदो हा तर त्या साय ह्या साईडनं त्या साईडीक पाणी जाता आणि त्या साईडनं आमची घरं आहोत हे बघा. आणि रस्त्यामुळे बऱ्याच ठिकाणी म्हणजे पाणी जा जाऊ आहे तसं जायना ना, कारण रस्त्यामुळे पाणी अडवलं जाता. भरपूर पाणी असं आहे बघा. ह्यो भाग खूप सकल हा आणि त्याच्यातनं पाणी तुमका वरपर्यंत पाणी दिसत असतलं हे बघा. तर हैसरचा पाणी दिसता, थंयसून अशी त्या साईडीक जाऊक वाट होती, म्हणजे नदीच्या त्या साईडीक जाऊक वाट होती, ती सुद्धा ही बघा बंद झाली हा. ही सर्व अशी वाट होती बघा, बरोबर हैसर पाणी हा ह्याच्या. हैसर पण तुम्ही बघा पाणी भरपूर हा. आणि पुढे सुद्धा बघा त्या साईडीक सुद्धा पाणी भरलेला असा. थंयसर सुद्धा अशी पूर्ण शेती हा. ही सुद्धा ही जी दिसता ती पूर्ण हैसर शेती होती, भात शेती. तर तुमका पुढे दाखवते बघा, या साईडने बघा. हे बघा सगळ्याक पाणी असा. वर थोडंसं उंच भाग हा, पुढे तुम्ही बघा थंयसर थोडं थोडंसं पाणी तुमका कमी दिसतला, थंयसर पाणी नाही हा. हय जरसो हय जो थोडंसो सकल भाग हा थंयसर तुमका पाणी भरपूर दिसता हे बघा.
हा.
असा
थंडी लागांक लागली, थंडी लागांक लागली.
असा
इतक्या कमी झालं पाणी काढल्या नव्हती तुम्ही वाटतं.
असा करतुआ पुन्हा असा करूया, असा करून पुन्हा असं करूया आणि असा करूया
असं काय रे? अरे टिकून नाही जमणार. बघ चढ नाही.
आता उतारला घासघासून पाणी उतारला लाकूडच अडकला असताना
आणि असा करूया, असा आणि असा
देवात कमी गेला आता. आत्ता किती हयसर आता
टायर घालू एवढंच ना, चढच ओढू होयो, एवढं टायर टाकू होयो रे दोरी चढच ओढू होयो.
करूया, असा असा करूया. असा केलं तर मग असा सोडूया. झालेली आहे डबल होडी.
चल सोडतोय मग आता.
हे दोन मांजरा बोकले हवलो बोकलो.
हॅलो होडी सोडून जा.
जाऊ
ही बुडली.
ए त्या शेंबाळ्याचे तळे सोडू तू. तळे सोडू
हयसून टाक मरे, हयसून हयसून
चपाती खाल्लं.
नावा.
असा असा
पटपट कर, पटपट कर.
झालेली होडी ही बघा. असा ह्या असा करू असं केलं. झालेली होडी.
काका हडे दाखव. हम्म, सोड. चल जाऊया आता. काय घ्या येतो.
काय काढले रे लाकूड होता.